आषाढी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. या सोहळ्याला सुरुवात झाली असून मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मंदिर परिसर व दर्शन रांग गजबजलेली आहे. आषाढी सोहळ्याकरिता श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह असंख्य पालख्या व दिंडा श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. या यात्रेच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन व श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी रंगबेरंगी व आकर्षक तसेच अत्याधुनिक पद्धतीची विद्युत रोषणाई करण्यात असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिलेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील कळसास विशेष रोषणाई करण्यात आली असल्याने भाविक कळस दर्शनाबरोबर विद्युत रोषणाईचा आनंद घेत आहेत. रात्रीची ही दृश्य डोळ्यांची अक्षरशः पारणे फेडणारी आहेत. संपूर्ण परिसर प्रकाशमय झालेला आहे. मंदिर समितीकडून यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. सदरची विद्युत रोषणाई श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व शिवदत्त डेकोरेटर्स पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आठवड्याभराच्या अथक प्रयत्नानंतर करण्यात आली असून याची जबाबदारी विभाग प्रमुख शंकर मदने यांना देण्यात आलेली आहे. यासाठी LED माळा, लटकन, तोरणे, रोप लाईट, आर्टिकल व्हाईट व वॉर्म फोकस इत्यादी अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने देखील अत्याधुनिक मशिनरी बसविण्यात आल्या आहेत. यात्रेच्या निमित्ताने विठुरायाची नगरी लगलगलेली असून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना आत्मिक समाधान मिळत आहे. मायबाप विठुरायाच्या भक्ताच्या स्वागताची मंदिर प्रशासनाची तयारी पूर्ण झाल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.